हे पहा, काही अशा प्रकारे तुम्हाला इथे पॅकिंगमध्ये वस्तू मिळेल. आणि तुम्ही जर याचा कलर चार्ट पाहाल तर हा फर्स्ट कलर, हे पहा, छान अशा कलरमध्ये तुम्हाला या वस्तू इथे मिळतील. डिफरंट कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. जर पाचच्या तुम्हाला इथे सेट मिळत आहे तर पाचचे पाच कलर इथे डिफरंट मिळत आहेत. सायझेसमध्येही आमच्याकडे तुम्हाला खूप सगळे व्हेरायटी मिळतील. याशिवाय तुम्हाला जे मदर ब्रा म्हणतात, ज्याला फिडिंगचे ब्रा म्हणतात, त्याही वस्तू तुम्हाला इथे मिळतील. कपड्यावाईज जर मी इथे गोष्ट करू तर फ्री साईज तुम्हाला, हे पहा, साईज ही एकदम स्ट्रेचेबल तुम्हाला मिळते, फुल कम्फर्टेबल मिळते. आणि जर आपण कपड्याची इथे गोष्ट करू तर एकदम छान असा मऊ कपडा इथे आहे. जर तुम्ही इथे पॅन्टी लाईनला इथे जर पाहाल तर डबल फॅब्रिक इथे देण्यात आलेला आहे. हे पहा, इथे डबल फॅब्रिक यूज करण्यात आलेला आहे, म्हणजे की लेडीजच्या कम्फर्टच्याही इथे खूप चांगल्या प्रकारे लक्षात लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लेडीज अंडरगारमेंट्स. हो, आमच्याजवळ लेडीज अंडरगारमेंट्समध्ये जेही काही व्हेरायटी आहे त्याचे काही रँडम सॅम्पल्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर पहिलं सॅम्पल जे आपण इथे पाहत आहोत, सर्वात आधी तर मी तुम्हाला ब्रा पॅन्टीचा जो सेट असतो तो दाखवत आहे. आता सेट वाईज जर गोष्ट करूया तर ओन्ली ब्राचीही खूप जास्त डिमांड असते. असेन्शियल वस्तूंमध्ये या वस्तूंची मोजणी होत असते. त्याचप्रकारे कुणी असं असतं, खूप सगळे कस्टमरला सेट वाईज वस्तू आवडत असतात, तर याच्यामध्ये सेट वाईज ही आमच्याकडे खूप सगळी व्हेरायटी इथे मिळे मिळेल. जर तुम्ही याच्या कलर चार्टची गोष्ट करूया तर तुम्हाला तीनचा इथे सेट मिळतोय, तर तीन ते तीनचे तीन क आपलं तुम्हाला डिझाईन इथे वेगळे मिळत आहे. जर आपण इथे फॅब्रिकची गोष्ट करूया तर तुम्हाला ए वन क्वालिटीचा फॅब्रिक मिळेल. आणि साईजची जर गोष्ट करूया तर तुम्ही पहा, फुल स्ट्रेचेबल आहे, म्हणजे कम्फर्टचीही इथे लक्ष ठेवण्यात आलेले आहे. नेक्स्ट जी व्हेरायटी मी तुम्हाला इथे दाखवत आहे तीही ब्रा पॅन्टीचा सेट जो आहे त्यामध्ये आहे. आपण जे जुनं सॅम्पल पाहिलं ते सिम्पलमध्ये होतं, ए लाईनवालं होतं. आता नेक्स्ट जे आपण इथे पाहत आहोत, हे पहा, हेही खूप छान आहे, हे पण खूप कम्फर्टेबल आहे. साईज वाईज इथेही करू तर तुम्हाला डिफरंट सायझेसमध्ये इथे वस्तू मिळतील. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू तर ए वन क्वालिटीमध्ये तुम्हाला फॅब्रिक मिळेल. आता पर्टिक्युलर जर याची गोष्ट करूया तर तुम्हाला इथे समजत आहे की फुल स्ट्रेचेबल तर वस्तू मिळते, पण त्याच्यासोबत थोडाही कलर चार्टही इथे डिफरंट मेंटेन करण्यात आलेला आहे. म्हणजे ब्रा आणि पॅन्टी दोघांमध्ये डिफरंट फॅब्रिकचा यूज करण्यात आलेला आहे. म्हणजे लुक वाईज ही वस्तू ए वन दिसत आहे. आणि कलर चार्ट चार्टची जर इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहे या तीन कलरमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे.
नेक्स्ट जी व्हेरायटी आपण इथे पाहणार आहोत प्रिंटेडमध्ये. प्रिंटेडवालेही खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असतात. मार्जिनेबल वस्तू असते, म्हणजे की तुम्ही जर इथून घेऊन गेले वस्तू तर चांगली मार्जिन यामध्ये ॲड करू शकतात. आमच्याकडे ब्रा पॅन्टीच्या सेटमध्ये नाईंटी फाईव्ह रुपीजपासून स्टार्टिंग रेट आहे आणि तुम्हाला फोर हंड्रेडच्या हायेस्ट रेटमध्ये खूप सगळ्या व्हेरायटी इथे मिळतील. हे पहा, छान अशी यावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. याच प्रकारे तुम्हाला डिफरंट प्रिंटिंगवरही इथे वस्तू मिळतील. प्रिंट्स नंतर जर आपण इथे साईजची गोष्ट करूया तर डिफरंट सायझेसमध्ये मिळते मिळतील. ए वन क्वालिटीचा कपडा मिळेल. हे पहा, पर्टिक्युलर याच्यावर डिफरंट प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. हे पहा, एकदम छान असा याचाही कपडा आहे. कपड्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि इथे जर तुम्ही पाहाल ना तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रिप्सवाली वस्तू मिळते. हे पहा, काही अशा प्रकारे इथे शिवण्यात आलेलं आहे, जी फुल स्ट्रेचेबल आहे. बॉडी होल्डिंगसाठी ही वस्तू खूप कामाची असते. हे पहा, आणि याच्या जर आपण इथे कलर चार्टची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पहा, छान असा याचाही कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट जी व्हेरायटी मी इथे तुम्हाला दाखवत आहे ती म्हणजे जी ज्याला स्लिप्स म्हणतात, स्पेगेटी म्हणून ही वस्तू ओळखली जाते, ही ती वस्तू तुम्हाला इथे मिळते. ही पहा, यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर मिळतात. टोटल बाराचा सेट जर तुम्हाला इथे मिळतोय तर बाराचे बारा कलर्स तुम्हाला इथे वेगळे मिळतात. बाराचे बारा डिझाईन्स तुम्हाला इथे वेगळे मिळत असतात. आणि जर साईज वाईज इथेही गोष्ट करू तर तुम्हाला इथेही डिफरंट साईज मिळेल. अंडरगार्मेंट्समध्ये आमच्याकडे ट्वेंटी थ्री रुपीजपासून स्टार्टिंग रेट आहे. हो, तेवीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे आणि तुम्हाला फोर हंड्रेडच्या हायेस्ट रेंजमध्ये त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तू इन्क्लूड होतील. म्हणजे की ब्रापासून, स्लिपपासून, ब्रा पॅन्टीचा सेट झाला, स्पोर्ट्स ब्रा झाले, ओनली पॅन्टी झाली, खूप सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. नेक्स्ट जी वस्तू मी तुम्हाला इथे दाखवत आहे, आता तर मी ब्रा पॅन्टीचा सेट तुम्हाला दाखवला, पण अशाही खूप सगळ्या वस्तू असतात ज्या ओनली ब्रामध्ये मागल्या जात असतात. तर ही पहा, ही फुल विदाऊट बटनची ब्रा तुम्हाला इथे मिळते. याला आपण स्पोर्ट्समध्येही मोजू शकतो, कारण की फुल कम्फर्टेबल वस्तू असते. साईज वाईजही तुम्हाला याच्यामध्ये डिफरंट सायझेस मिळतील. कपड्याची जर गोष्ट करू ना, एकदम मऊ कपडा आहे. उन्हाळ्यामध्ये जे असतो ना तो अशा कपड्याची डिमांड खूप असते आणि डबल फॅब्रिक इथे वापरण्यात आलेला आहे. म्हणजे इनसाईड आणि आउटसाईड दोघं साईडमध्ये डिफ दोन प्रकारचे फॅब्रिक इथे वापरण्यात आलेलं आहे. म्हणजे क्वालिटी वाईज ए वन वस्तू आहे. याच्यानंतरची व्हेरायटी जी इथे दाखवत आहे ओनली व्हाईट बेसवर, म्हणजे खूप सगळे कस्टमर असे असतात ज्यांना कलर कलरफुल ब्रासचे आहे रिक्वायरमेंट असते, पण खूप सगळे कस्टमर असे असतात जे ओनली व्हाईटमध्ये याची रिक्वायरमेंट करत असतात. तर तुम्हाला जर ओनली व्हाईटचा सेट हवा असेल तर ओनली व्हाईटचाही मिळेल. यामध्ये तुम्ही इथे पहा, फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे. यामध्ये डिफरंट साईज मिळे यामध्ये डिफरंट सायझेस मिळतील. तर मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक वस्तू सांगू इच्छित आहे आणि ती म्हणजे की आम्ही ॲज अ होलसेलर या वस्तू सेल करत असतो. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा आहे असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
आज तर आपण गोष्ट करत आहोत लेडीज अंडरगार्मेंट्सची, पण याशिवाय आमच्याकडे menswear, kidswear, sarees, kurtis, dress material, undergarments अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतील. तर प्लीज तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. नेक्स्ट जी व्हेरायटी आपण इथे पाहणार आहोत, खूप छान असा कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे दाखवत आहे. पॅकिंग वाईज जर गोष्ट गोष्ट केली मित्रांनो तर तुम्हाला दरेक वस्तू प्रॉपर पॅकिंगमध्ये मिळेल. तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. हे पहा, हीही तुम्हाला डिफरंट साईजमध्ये काइंड ऑफ स्पोर्ट्स ब्रा ही मिळत आहे आणि फुल स्ट्रेचेबल ही वस्तू आहे, पूर्ण कम्फर्टेबल आहे. आणि कलर चार्ट जर तुम्हाला इथे गोष्ट करू तर तुम्हाला तीन कलर चार्ट इथे मिळत आहे. टोटल तुम्हाला सहाच्या इथे सेट मिळत असतो. नेक्स्ट जी व्हेरायटी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, आता तर आपण सिंपल ब्रा पाहिले, पण जे ब्राज असतात ते काही कप्सवाले पण असतात. तर हे त्या प्रकारे की प्रॉपर बॉडी होल्डिंगसाठी याचा यूज युजली होत असतो. तर हे पहा, काही अशा प्रकाराचे कप्स आहेत जे एकदम सॉफ्ट असतात, खूप मऊ असतात आणि यामध्येही तुम्हाला कलर चार्ट मिळेल, डिफरंट सायझेसही तुम्हाला अवेलेबल होतील. जर तुम्हाला आमच्या कलेक्शन चेक करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. आता तर आपण ब्राच्या गोष्टी पाहिल्या, पण ब्रामध्ये जी स्पोर्ट्स ब्रा असते ना त्याचीही खूप जास्त व्हेरायटी कस्टमर मागत असतात. तर त्या प्रकाराची ही वस्तू इथे पहा तुम्ही, खूप छान असा लुकवाईज ही ए वन क्वालिटीची वस्तू मिळत आहे, फुल स्ट्रेचेबल आहे, कपडाही याचा चांगला ठेवण्यात आलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर्सही मिळतील. हे पहा, याच्यातही याच्या कपड्याची गोष्ट करूया ना मित्रांनो, खूप सॉफ्ट हा कपडा तुम्हाला इथे मिळत आहे, खूप मऊ आहे. यामध्येही डिफरंट तुम्हाला कलर्स मिळतील. आणि जर यानंतर जे आपण स्पोर्ट्स ब्राची गोष्ट करूया, हे पहा, काही अशा प्रकारे तुम्हाला इथे पॅकिंगमध्ये वस्तू मिळेल. आणि तुम्ही जर याचा कलर चार्ट पाहाल तर हा फर्स्ट कलर, हे पहा, छान अशा कलरमध्ये तुम्हाला या वस्तू इथे मिळतील. डिफरंट कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. जर पाच चार्ट तुम्हाला इथे सेट मिळत आहे तर पाचचे पाच कलर इथे डिफरंट मिळत आहेत. सायझेसमध्येही आमच्याकडे तुम्हाला खूप सगळे व्हेरायटी मिळतील. याशिवाय तुम्हाला जे मदर ब्रा म्हणतात, ज्याला फिडिंगचे ब्रा म्हणतात, त्याही वस्तू तुम्हाला इथे मिळतील. ही तर गोष्ट झाली ओनली ब्राची, पण तुम्हाला आमच्याकडे पॅन्टीमध्येही खूप सगळा कलेक्शन मिळेल. तर हे पहा, पॅन्टीमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये, सिल्कमध्ये, रियॉनमध्ये म्हणतात ना होजियरी मटेरियलमध्ये स खूप सगळ्या फॅब्रिकमध्ये मिळतील आणि ऑल सायझेसमध्येही पहा, काही अशा प्रकाराचीही मिळेल तुम्हाला, दरेक सायझेसमध्ये मिळतील.
नेक्स्ट मी इथे तुम्हाला दाखवत आहे, पहा सिल्क बेसवर तुम्हाला हे मिळत आहे. कपडा एकदम एकदमच सॉफ्ट आहे तुम्हाला आणि त्यावर प्रिंटिंग ही छान प्रकारे करण्यात आलेली आहे. त्याचा कलर चार्टही खूप तुम्हाला ब्युटिफुल मिळेल. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आम्हाला ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा तुम्ही पर्सनली अजमेरा फॅशन Surat ला येऊनही व्हिजिट करू शकतात. आता ही जी आहे एकदम कलरफुल आहे, काही ब्युटिफुल असा याचाही लुक मिळत आहे. तुम्हाला ही प्रॉपर ए लाईन मिळत आहे, म्हणजे की तुम्ही जर इथे पाहाल ना तर इथे शिवलेलं नाही आहे. म्हणजे जर आपले खूप सगळे कस्टमर्स असे असतात जे शॉर्ट्सही घालत असतात, तर शॉर्ट्सवर कस्टमर या वस्तूची डिमांड अशी करत असतात की त्याच्याने पॅन्टी लाईन नाही बनत, तर विदाऊट पॅन्टी लाईनवाली ही वस्तू इथे मिळते. आणि याची जर आपण इथे कलर चार्टची गोष्ट करूया तर हे पहा किती ब्युटिफुल प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे. कपडा एकदम सॉफ्ट इथे देण्यात आलेला आहे आणि डिफरंट सायझेसही तुम्हाला हे पहा छान अशी सगळ्यांची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. म्हणजे एक सेटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू डिफरंट मिळत आहेत, सगळे कलर डिफरंट मिळत आहेत, सगळे डिझाईन्सही डिफरंट मिळत आहेत. त्याशिवाय आपण इथे जर आपण पॅन्टीची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत पॅन्टीमध्येही तुम्हाला खूप सगळ्या व्हेरायटी मिळतील, खूप सगळे सायझेस मिळतील. तुम्ही मला एक प्रश्न विचारता मित्रांनो की तुम्ही मॅम व्हिडिओजमध्ये प्राईस का नाही सांगत, कारण याचं मोठं एक रिझन असं आहे की तुम्ही या वस्तू पुढे कस्टमरला सेल करणार आहो आहेत, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. तर मी जर तुम्हाला व्हिडिओमध्ये इथे प्राईस मेन्शन करेल तर तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम ही वस्तू देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला याची प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील. तर चला मित्रांनो आपण जाऊया आपल्या इथे सॅम्पलकडे. तर पॅन्टीचे सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. कलर चार्ट वाईजही इथे आम्ही खूप सगळी व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेली आहे. कपड्यावाईज जर मी इथे गोष्ट करू तर फ्री साईज तुम्हाला हे पहा साईज ही एकदम स्ट्रेचेबल तुम्हाला मिळते, फुल कम्फर्टेबल मिळते. आणि जर आपण कपड्याची इथे गोष्ट करू तर एकदम छान असा मऊ कपडा इथे आहे. जर तुम्ही इथे पॅन्टी लाईनला इथे जर पाहाल तर डबल फॅब्रिक इथे देण्यात आलेलं आहे. हे पहा इथे डबल फॅब्रिक यूज करण्यात आलेला आहे, म्हणजे की लेडीजच्या कम्फर्टच्याही इथे खूप चांगल्या प्रकारे लक्षात लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. आणि जर याची प्रिंट्सची गोष्ट करू तर तुम्हाला या वस्तू प्र डिफरंट प्रिंटमध्येही मिळतील, प्लेनमध्येही मिळतील, कॉटनवरही मिळते मिळतील, होजियरी फॅब्रिकवरही मिळतील. म्हणजे की दरेक प्रकारच्या फॅब्रिकवर या वस्तू व्हेरायटी मेंटेन करून ठेवण्यात आलेली आहे. नेक्स्ट जी व्हेरायटी आपण इथे पाहत आहोत ती एक मोठ वस्तू मी तुम्हाला मोठी साईजमध्ये दाखवली, ही एक वस्तू तुम्हाला मी लहान साईजमध्ये दाखवेल. तर डिफरंट सायझेस ही तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. दरेक प्रकाराची वस्तू आज तर झाली अंडरगार्मेंट्सची गोष्ट, पण या याशिवाय तुमच्याजवळ आमच्याजवळ तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळतील. Sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ लेडीज अंडरगार्मेंट्सवर. प्लीज जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.